नमस्कार, मी Pooja kevale तुमचं खूप मनापासून स्वागत करते आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आम्ही सर्वांना रेडी होऊन मिरवानच्या स्कूलचं फंक्शन होतं तर तिकडेच निघालेलो. घरून ना इतकी घाई झालेली नाही म्हणून ब्लॉग स्टार्ट करता नाही आला, म्हणून मग कारमध्येच ब्लॉग स्टार्ट केला. तर प्लीज तुम्ही पूर्ण ब्लॉग बघा.
के पास जा रही है मिरवान के. ये देख, अरे लाड वीड कर रही है उसको बोल.
लाड कर दे मम्मा तू मिरवानला.
खुश हो गई, खुश हो गई, खुश हो गई, खुश हो गई. अरे उसको प्यार कर रही है बाबा. क्रिशा पादे मिरवानला, पादे क्रिशा. देखा क्या?
टाळी पण वाजवले.
क्रिशा, क्रिशा प्यार कर मिरवानला, माया कर मिरवानला, माया कर. अरे मिरवान you kiss baby आई. अरे फुल गोले बिले मिल रही है उसको.
क्रिशा पादे, क्रिशा पादे. ये.
अरे ताली भी बजा रहे. अरे
अरे बाप रे.
इतना प्यार वो देख रही है रे, वो मिली नहीं ना. You have fever? You want medicine? You want to go to doctor?
दवा दवा.
We'll give you injection, doctor. You want to watch mobile?
No.
इतना प्यार कर रही हूँ उसको.
मैंने प्यार तुम्ही से किया है, मैंने दिल भी तुम्ही
<laughs>
हो, तुमचं गाणं लागलंय.
माझं नाही येते, माझं नाही येते गाणं, ते त्यांचं गाणं चालू.
तुमचं गाणं लागलंय.
अब चाहे जो हो जाए, मैं दुनिया से अब
हे पण तुमच्यासाठी डेडिकेट केलं त्यांनी गाणं. हा हा, फुल प्यार हो.
यार गरम हो रहा है कितना.
गाणं बोला ना माझ्यासाठी.
याला काय झाला?
चलो किधर गया राहुल? चला.
आम्हाला ना निघायला लेट झाला होता, मग आम्हाला असं वाटलं की आम्ही खूप जास्त लेट होणार आहे, पण तिकडे पोचल्यानंतर कळालं की फंक्शन ऑलरेडी थोडंसं let start झालेला, म्हणून आम्ही बरोबर टायमिंगवरती गेलो आणि त्यांनी खूप छान असं सर्व ऑर्गनाईज केलं होतं. खरंच खूप मस्त वाटलं. लहान मुलांसाठी ना हे असं मॅजिक वगैरे हे दादा दाखवत होते आणि स्केचिंग्स आणि पेंटिंग वगैरे असं भरपूर काय काय ठेवलं होतं त्यांनी. छान असं सर्व काही गोष्टी केल्या होत्या.
The competition is very simple for you all. And because I am a lazy person, so I am also giving you a very lazy task. All you have to do is grab your wallets, and whoever has the currency
ये क्या कर रहा है?
क्रिशाला पण द्या ना, क्रिशाला.
notes with maximum variety of denominations.
function संपल्यानंतर ना आम्हाला निघायचं होतं, म्हणून मग आम्ही खाऊन वगैरे निघालो. आणि त्यांनी खायला ना भरपूर काय काय ठेवलं होतं. टिक्की ठेवली होती, पटॅटो, डोसा आणि सँडविच, कॉफी, टी, ज्यूस, गुलाबजामुन, खूप छान छान असं खायला ठेवलं होतं.
और फुल दाबून दाबून खातात.
नंतर आम्ही निघालो तिकडून.
चिकनची भाजी आणलेली रे मी. मिरवानला ना कलिजा आणलेली दोन भातासोबत खायला. तर त्याला डाळ भात चाल ऐकतच नव्हती. नाही दाल चावल खिला. मी बोललो हे खिला ना. तर दो जरा ओरडला लगेच ती म्हणली हा ठीक आहे. मग नंतर तिला म्हणलं चार तर हातात पण नव्हती घेतली. तर म्हणली, छी.
बाबा पहिले तंदुरी शिवाय तर हिला जात नव्हतं खाणं.
हाँ ना.
तंदुरी.
और बोलती और बाद में बोलती थी, अरे पका नहीं है तंदूरी, थोड़ा पका के लाओ ना थोड़ा और.
हा बरोबर.
ये क्या होता?
नहीं बाबू इधर अच्छा नहीं मिलता है.
चलो आज भी चिकन ही हानना है दबा के.
कर हे काय पण एवढं वर्ष खायचं, अचानक सोडायचं.
घरी काय जेवण बनवून आलात का तुम्ही लोक? खाना बना के आइए घर पे?
नाही ना.
आता सर्व घरी जाऊन लाईन लावतील दरवाजा.
या व्हिडिओचा साऊंड ना मी पूर्ण ऑफ केला आहे, कारण की काल मी हा व्लॉग अपलोड केला होता ना, तर कॉपीराईट आलं होतं, कारण की जे बॅकग्राऊंडला सॉन्ग वाजतं आहे ना ते अगोदर व्लॉगमध्ये होतं साऊंड म्हणून. पण ना हे सॉन्गसोबत हे जे डान्स करतायत ना इतकं भारी वाटत होतं ना, पण काय करणार आता, त्याच्यामुळे कॉपीरायटेड आलं होतं म्हणून मग ह्याचा पूर्ण साऊंड ऑफ केला आहे मी. पण तुम्ही बघू शकताय किती भारी डान्स करतायत आणि यांना वेगळीच म्हणजे निराळा डान्स आहे यांचा, यांना इतकी मस्ती येत होती ना आज. बघा.
हबी बाबू काय बनवत आहे? वाव, खरं माझ्या हसबंड एवढं भारी चिकन बनवतात ना, टेस्टी, बापरे तोडच नाही खरंच.
बनवा बनवा, करा करा, दोघं सगळं काम करा.
त्याला बोय पूजे हे लाव ना
पत्रे पत्रे दे ना ठेवायला त्यावर.
काय
भात.
ऐक ना,
भात लावू?
हा मग
झाकण ठेवू कोणतं?
थांब ना, हे तुझं हे तरी कर. मग जरा हे उतरवलं ना, मग इथे लावते भात.
ऐक ना, पत्रे दे ना ठेवायला.
हे घे अद्रक घेतलं का?
हा
तर त्याला झाकायला
अद्रक लसूण टमाटर पाहिजे, टमाटर कांदा ना.
टमाटर दे.
महेश, त्यावर झाकायला काय
अरे बस झालं, कांदा दे आता.
छोटे छोटे आहेत ना, हे ओ कांदा दे ना त्यांना त्याला. ते बघा तिकडे खाली आहे कांदा, ते बघ तिकडे बघ. किती देऊ? एक चार बस का पाच देऊ अजून?
किती ना, त्यावर काय झाकू?
डायरेक्ट लावायचंय का ते? हा डायरेक्ट पाणी टाकून.
हा ते गरम पाणी ठेव ना, ते गरम
हा मग तेच बोलली,
पाणी पिऊ का
पाणी ठेव ना.
गरम पाणी.
हे पूजा बॉटलचं?
हा ह्याच्यातलं टाकू का आता गरम पाणी? नाही तर
हा टाक.
मला पण द्यावं थोडंसं पाणी, छान लागले खूप.
हा
इकडे या. हंडा झाकून ठेवा का आता, उद्यापासून गरम पाणी प्यायचे आपल्याला, म्हणून गरम करायला ठेवले.
का?
माहिती ना आजारी पडायला लागलेला आपण. पाणी बघ ना, पाणी बघ ना, अजून टाकायला नाही तर बघ जरा पाणी चेक कर
मी फोन करून आलो तुला. टाक ना,
बघ.
टाक
लय गरम लागायला लागलं यार. बघ किती पाहिजे अजून?
टाक ना, लय जण आहेत भाजी खाणार.
किती जण आहेत यार? एवढं नाही, तू मी आणि दादू आहे ना आणि कुमार.
बस झालं मग ना,
मग कोण एवढं आपलं काय राक्षस आहे का?
बस चल,
हा बरोबर बोलला, जास्त आहे रे चिकन. बरोबर लागेल थोडंसं पाणी. गरम पाणी चाललं ना मग लगेच. बघ
बस झालं. भात लाव फक्त, झालं काम.
हा लावते मी भात. आता काय मसाला टाकणार, फक्त भाजीच बनवायची. मी सगळं करून ठेवले म्हणून. कांदा टमाटर पण करणार होती, सगळं करून.
बस झाला, मसाला जास्ती होईल आता.
हा
तुझे ते एक मिक्सरचं मोठं भांड.
पाहिलं तुला पहिल्यांदा तुझा दीवाना झालो.
दे ना मिक्सरचा भांडं.
हे म्हणजे घे, तुला इडलीसाठी तांदूळ आणले.
मी आणलं आता घरी.
अरे यार, एक तर स्वस्त भेटला नाही माहितीये का, महागवाले आणले ते त्यांनी.
हेच आहे ना?
नाही नाही, ते नाही. थांब देते सर. हे घे, धुतलेलं आहे, टाक डायरेक्ट. ओ इकडे या ना. ओ अंडा उचला ना तेवढा. या ना.
झाकण कुठे झाकण?
ते दिलंय ना तुला झाकण.
जा.
उचला ना, ते दे इकडे, ठेवू दे वरती. इथे खाली ठेवा का? गरम आहे का? इथे ठेवा.
हॅलो, अरे मुझे याद आई, जाओ ना. आहे ना खरं. त्याच्यानंतर बोललो ना, आता देतो मग नंतर.
नको बाबा, उलटे होतील परत.
जेवण वगैरे झाल्यानंतर ना आम्ही जेवण केलं आणि नंतर आईस्क्रीम खायला गेलो. माझ्या ना फोनची बॅटरी डेड झालेली म्हणून नंतर मला शूटच घेता नाही आलं, म्हणून फोन घरीच ठेवून गेलेले. तर इतकंच शूट केलं होतं. तर कसा वाटला तुम्हाला व्लॉग नक्की कमेंट करून सांगा. मी इथेच व्लॉग एंड करते आता आणि ज्याने सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.